ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
जे आत्महत्या केली म्हणतात ती आत्महत्या आहे की हत्या आहे, याबद्दल आपलं काय मत आहे थोडं थोडं सांगा.
तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं तिथल्या लोकांनी.
हां,
तिच्यावरती वारंवार दबाव टाकत होते, तिला टॉर्चर करत होते मेंटली, फिजिकली.
हो हो, हां हां
आणि ते दबावात येऊन हे गोष्टी घडलेल्या आहेत. पण तिने त्याच्या अगोदरही तिच्या त्यांच्याबद्दल मतलब कंप्लेंट वगैरे केलेल्या होत्या, बट त्याच्यावरती त्यांनी निष्कर्ष म्हणून तिला काहीच उत्तर वगैरे दिलं नाही.
हां हां,
तर तेव्हाच त्यांनी काहीतरी त्याच्यावरती उत्तर दिलं असतं तर आज ही वेळ झालेलीच नसती ना.
बरोबर,
वारंवार तिने सगळं वरती कंप्लेंट टाकून प्रत्येक पेशंटच्या नोंदी वगैरे तिच्याकडे ते सगळं पुरावे ठेवले तिने तिच्यासाठी.
हो.
प्रत्येक पेशंटचं नाव, डेट आणि तारखासहित त्यांनी सगळं मेन्शन केलं होतं. तरी पण पोलिसांनी त्याच्यावर तेव्हा तेव्हाही काहीच ॲक्शन नाही घेतली. वरच्या अधिकाऱ्यांकडे कंप्लेंट केली, त्यांनी काहीच उत्तर नाही दिले. त्याच्यामुळे आज ही वेळ आलेली आहे.
आपल्या माहितीप्रमाणे हे कुणी कुणी त्यांना टॉर्चर केलं असं काय नावं माहीत आहेत का?
तिने त्या तिने जे लेटर दिलेलं ना चार चार पाच, त्याच्यात तिने सगळ्या सगळ्यांची नावं नमूद केलेली आहेत.
बरोबर. मुख्य त्यातमध्ये एक पोलिसांचं, आपल्या फौजदारांचं एक नाव आवडतं असतं, पी आयचं नाव आहे.
हो, पी आय बदने,
हां, आणि
आणखीन जायपत्रे म्हणून एक आहे,
हां,
महाडिक म्हणून एक आहे.
दुसरं एक बनकर म्हणून एक त्याचं एक नाव आहे.
हां, तिने त्या हातावरती तिच्या सुसाईड नोट करताना तिथे लिहिलेले आहे, प्रशांत बनकर आणि गोपाल बदने.
हां हां, ते बनकराचं काय रोल आहे? बनकरचं घर आहे का काय तर आहे?
तर त्यांच्या घरी राहायचे ते.
हां, मग ते बनकरला त्रास द्यायचं काय कारण आहे?
तर एवढे पुरावे म्हणजे आमच्याकडे तर त्याच्याबद्दल काही माहिती नाहीच आहे, सध्या चालू आहे, त्याच्यावरती समजेल आता.
हां हां, बरं बरं, काय हरकत नाही ते पण.
त्यांच्या घरी राहायचं फक्त एवढं माहिती आहे आम्हाला.
हां हां, ते तर राहतं त्यांना समजलं मला, म्हणून म्हणलं बनकराचा काय रोल त्याच्यामध्ये, कारण हां हां हां.
हां हां, त्यांच्या घरी राहायचे ते किरायाने.
आणि ते खासदार म्हणून जे आहेत रणजित निंबाळकर, त्यांचा रोल काय आहे त्याच्यामध्ये?
त्यांचं आम्हाला एवढं काही माहीत नाही. तिने त्या पत्रामध्ये त्यांचे नाव असं स्पेसिफिक नाव नाही लिहिलं त्यांचं, बट खासदारांनी त्यांचे दोन पी ए त्यांना ते रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकत होते, तेवढं तिने सांगितलेलं त्याच्यामध्ये.
हां, हो हो, बरोबर आहे. म्हणजे खासदार निंबाळकरचा बी त्याच्यामध्ये आहेच की हात आहेच की त्यात.
असू शकतो.
हां, कारण आपल्या इथल्या काही लोकांच्या मुलाखती आलेल्या आहेत की त्याच्यामध्ये त्यांचे ट्रॅक्टर जप्त केलेले आहेत, त्यांना नेऊन मारहाण केलेली आहे, त्याच ताईला फिटनेसचे रिपोर्ट प्रेशर टाकलेलं आहे, त्यांचे तीस पस्तीस ट्रॅक्टर जप्त केलेले आहेत, कोणाकडे पन्नास हजार असले तर पन्नास हजार दिले तरी बी त्या मधला वसुली करणाऱ्यांनी जास्त पैसे मागितलेले आहेत.
हो हो, त्यांना मारहाण वगैरे केलेलं आहे त्याच्यामध्ये. ते रिपोर्ट बदलण्यासाठी प्रेशर टाकलेलं त्याच्यावर.
म्हणजे यात काय सत्यता आहे का असं काय?
नाही, तिथल्या पोलीस प्रशासनावर आणि आरोग्य आरोग्य खात्याचे जे अधिकारी तिथले सगळे, त्यांच्यावरती कोणावरती भरोसा नाही आमचा.
हां हां, नाही, हे जे आपल्या इकडच्या लोकांना, ऊसतोडी लोकांना, कामगाराला ज्या रणजित नाईक निंबाळकर म्हणून जो माढ्याचा माजी खासदार आहे त्यांनी जी त्रास दिलेला आहे आपल्या ऊसतोडी कामगाराला, ह्यात काय सत्यता आहे का म्हणलं असं? म्हणजे हां,
नाही, ती काहीच वाटत नाही.
ते आहे आहे.
म्हणजे हे ख खरं आहे?
नाही, ती खरंच आहे.
सत्यता आहे पण माहिती नाही.
हा,
हां
दोन दोन तीन उदाहरणं आलेत समोर.
माहिती नाही.
ते दोन तीन लोकांनी समोरून स्वतःहूनच आलेले आहेत ते.
हां, मग ते लोक जे बाईट देतात ते खरी वाटते का
हा, ते खरी आहे, ती
हा,
आपणाला का?
खरीच आहे, ती खरीच आहे.
खरीच आहे ना ती बात, ते खरंच आहे ना.
हां, म्हणजे इतकी आपली लोक तिथं जातात.
त्या दिवशी जे आलेले ना मुकादम, त्यांनी स्वतः सांगितलं आज या मुलीमुळे मी माझा जीव वाचलेला आहे.
ते मुलं मुकादम इथं आलते.
बर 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 बर
जर ती मुलगी त्या दिवशी तर नसती तर आज मी मेलेलो असतो, असं स्वतः बोललेलं आहे.
हां हां. उलट त्यांनी त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये बीडचा पण उल्लेख केला, तुम्ही बीडचेच का, बीडच्या लोकांना.
बरं ती हो हो नावावरनं वगैरे हिनवलेलं तिला.
हो, हिनवलेलं आहे.
हां हां हां. मग आता जे काल काल ज्या रुपालीताई चाकणकरनं जे पत्रकार परिषद घेतली त्याच्याबद्दल तुमचं कोणाचं काय मत जरा त्याला माहिती असणार सांगा व्यवस्थित.
त्यांनी एकदम खोटे आरोप लावलेले. त्यां त्या आमच्या इकडे येऊन आम्हाला भेट नाही घेतली त्यांनी.
हां
आमच्याबद्दल कॉलवरती नाही कशी विचारपूस केलेली नाही की तुमचं काय मत आहे याच्याबद्दल, असं काहीच त्यांनी विचारलेलं नाही.
हां
आणि त्यांनी परस्पर ते तिकडे प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि त्याच्यामध्ये आमच्या बहिणीवरती आरोप, चुकीचे खोटे आरोप लावतात ते.
हां. ते नाही त्या
ते आम्हाला त्यांच्यावरती आणि एक त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्यांनाही थोडं शोभलं पण पाहिजे की आपण एखाद्या आपण स्वतः स्त्री असताना एखाद्या स्त्रियावरती असे आरोप कसे लावावे ना, त्यांची बाजू न ऐकता.
बरोबर. नाही, महिला आयोगाचं कामच आहे की महिलावर अन्याय होतो त्याची पहिल्यांदा चौकशी करा आणि महिलांना धीर देणं हा काम आहे.
महिलांना न्याय मिळावा. हां, हा काम त्यांचं आहे.
तेव्हा त्याच्यावर उलट्या प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल तुम्हाला मनस्ताप काय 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 झालेलं सारखं वाटतं तुम्हाला? मनस्ताप कसा झालेला तुम्हाला आता म्हणजे असं?
तर त्याच्या वडिलांकडेच बघा, ते आपल्या मुलीबद्दल त्यांना असे असे आरोप ऐकायला भेटतात, त्यांच्यावरती काय हे होत असेल ना, त्यांना चारित्र्यावर शिंदोडे टाकताय ते लोक काही पण बोलून.
हां हां हां. आणि तिथं जे आमच्या मंगळवेढ्याचा एक कार्यक्रम होता तो कॅन्सल केला किंवा दुसरे कॅन्सल सोलापूर जिल्ह्यातले कार्यक्रम कॅन्सल केले आणि फक्त फलटणमधलाच त्या दिवशी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री जे आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांनी फलटणला कार्यक्रम घेतला आणि त्या तिथल्या लोकांना सगळे की क्लीन चिट दिली वगैरे वगैरे, त्याच्याबद्दलचं काय मत आहे तुमचं?
त्याच्याबद्दल ते त्यांना सपोर्टच करतायत हेच दिसून येतं डिरेक्टली आम्हाला ते.
हां.
कारण केसबद्दल काही माहीत नसताना डिरेक्ट तुम्ही त्यांना क्लीन चिट देता म्हणजे तुम्ही त्यांना पाठीशी घालताय तसंच दिसून येत आहे.
नाही, ह्याच्यावरनं तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतंय का? काय करायला काय करायला पाहिजे असं वाटतं मग?
नाही वाटत, नाही वाटत आहे. आम्हाला एस आय टीची मागणी आहे. जोपर्यंत एस आय टी स्थापन होत नाही तोपर्यंत हे गोष्टी बाहेर येणार नाही. याच्यामागे आणखीन किती लोक आहेत आणि कोणाला
एस आय टीची पण स्थापना व्हायला पाहिजे, न्यायालयीन पण चौकशी.
न्यायालयीन चौकशी पाहिजे मेन याच्यामध्ये.
हां
ती लवकरात लवकर झाली तरच आमच्या बहिणीला न्याय भेटेल, नाही तर आम्हाला अपेक्षा नाही यांच्याकडनं. आणि तिथल्या पोलीस प्रशासनावरती, आरोग्य खात्यावरती आमचा बिलकुल पण विश्वास नाही आहे. त्याच्यामुळे आमची अशी मागणी आहे की ते खटला तो खटला इकडे बीडच्या पोलीस स्टेशनमध्ये झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी एक लेडी I P S अधिकारी नमूद केली पाहिजे.
हां हां हां.
आणि तपासामध्ये कुठली माणसं असावेत, कसे असावेत, काय?
तपासामध्ये आमच्या आमच्या ओळखीचीच माणसं असायला पाहिजेत, कारण आज तिकड I P S दर्जाची, कारण त्यांच्यावरती आमचा बिलकुल पण भरोसा नाही.
हां
ते लोक उडवाउडवीची उत्तरं देतात, त्यांच्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही आहे.
हां
उलट चुकीचेच आरोप ते लावतात आणि केसला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतात.
मग आता शासनावर आपला विश्वास अजिबात दिसत नाही एकंदरीत.
नाही दिसत आहे,
हां, शासन तुम्हाला न्याय दिला असं वाटतं का काय?
नाही.
नाही. मग आता याच्याबद्दल आता परवाच आपले धनुभाऊ आले होते, तर त्यांनी काय स्टेटमेंट दिलं, काय म्हणले, काय त्याची भूमिका आहे का याच्यामध्ये, काय आपल्याला न्याय देण्याची?
हो आहे, ते बोललेले आहेत आता, ते वरती बोलतो बोलले मी मंत्र्यांशी वगैरे बोलेल, बघू न्याय तुम्हाला मिळून देऊ, तोपर्यंत आम्ही तुमच्यासोबत वगैरे आहोत असं सगळे बोललेले.
हां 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 नाही, त्याची ते आता प्रतिक्रिया काय चालू झाली का त्यांच्या कामाची प्रतिक्रिया वगैरे? कारण आपल्याला तोच एक आधार आहे.
हां,
हां, किंवा पंकजाताई येतील किंवा त्यांचा येऊन गेले, त्यांचं काय म्हणणं आलं त्याच्याबद्दलचं?
ते आले, येऊन गेले,
तेच म्हणलं आम्ही देऊ न्याय मिळवून,
हां, न्याय
न्याय मिळून देऊ
न्याय मिळवून देऊ म्हणते म्हणते काय माहिती.
मिळवून हां म्हणते, परंतु ते तुम्हाला कसं वाटतं आता तुम्ही घरचे माणसं आहात, हां, म्हणजे त्यांच्या बोलण्यावरून असं न्याय मिळवून देतील का?
हो.
एकीकडे तर देवेंद्र फडणवीस त्यांच्या मंत्रिमंडळात ते काम करतात, मुख्यमंत्री आहेत तोच क्लीन चिट देतोय म्हणल्यानंतर मग ह्या ह्या दोघांचं ऐकतील का, काय न्याय मिळवून देतील का, कशा प्रकारे त्यांचं काय आंदोलन वगैरे काय दिशा वगैरे काय देण्याची दाखवली का त्यांनी काय?
हो.
बोललेले आहेत आता, देतील विश्वास तर आहे आमचा, बघू आता.
हां, विश्वास तर ठेवलाच पाहिजे कोणावर तर,
हां,
हो हो ठेवावंच लागतो ना विश्वास.
आपल्या माणसावर तरी ठेवलाच पाहिजे, ठेवावंच लागतं, तो विषय आहे. परंतु कसं आहे की आता मुख्य माणूस जो आहे तोच माणूस क्लीन चिट देतोय आणि जे महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत त्या वेगळ्याच प्रकारे त्याला वेगळंच वळण देऊन लगेच पुरावे देऊन न्यायालयाचे
हो.
आणि ते ते पुरावे आमच्या हातात येण्याच्या अगोदर त्या महिला अध्यक्षाकडे जातात.
सारखे. हां
हा तर सर्वात मोठा प्रश्न आहे आमच्यासाठी.
हां
सर्वात पहिले जर काही झालं, रिपोर्ट्स येत आहेत, सी डी आर रिपोर्ट्स येत आहेत, ते पहिले पीडित कुटुंबाच्या फॅमिलीला भेटायला पाहिजे.
हं. हां
ते आम्हाला भेटण्याच्या आधीच आम्हालाच न्यूज चॅनलमार्फत कळतंय की हे रिपोर्ट आलेले आहेत आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्या बोलतायत की त्याच्या म्हणजे अपोजिटमध्ये बोलतात डिरेक्टली, म्हणजे तुम्ही आमची बाजू जाणून न घेताच डिरेक्टली आरोपीच्या साईडने बोलतायत आणि रिपोर्ट त्यांच्याकडे जातात कसे पहिले
हां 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 मुळात हे असले रिपोर्ट बाहेर पडायला परवानगी आहे का?
थोडा हा त्यांना समजलं पाहिजे ना त्या गोष्टी.
हां, नाही नाही आता ह्या रुपालीताई चाकणकरला असे काय अधिकार, म्हणजे कशाच्या अधिकारामध्ये त्यांनी ही पत्रकार परिषद घेतली की ती पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी,
पोलिसांच्या साईडलाच बसलेले आहेत,
आपण पोलिसांनी सांगायला पाहिजे होतं ते.
त्यांचं काम आहे ना ते. त्यांना आता आम आम्ही त्यांना शिकायचं गरज मला तर वाटत नाही. आता स्वतः एवढे शिकलेले सुशिक्षित माणसं आहेत, त्यांना या गोष्टी समजायला पाहिजे ना.
नाही, अनेकांनी त्यांच्याबद्दल आता सुशीलाताई मोराळे वगैरे काल त्या ह्याच्यामध्ये डिबेटमध्ये बोलत होत्या, किंवा त्यांच्याच पक्षाच्या ठोंबरेताई काहीतरी बोलत होत्या, तर त्यांनी त्या रुपालीताई चाकणकरच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
ते बोलले हो,
तशी तुमची काय मागणी आहे का?
मागणीच असं आम्हाला आम्हाला न्याय मिळाला पाहिजे हीच आमची मागणी नाही.
ते आता त्याच पदावर असल्यानंतर तुम्हाला न्याय कसा मिळेल असे जर बोलत असतील त्याच्याबद्दल तुमची काय मागणी आहे का?
आपण कसं त्यांना काय म्हणू शकतो? आपण एवढी ताकद नाही ना आपली त्यांना हे करण्यापुरती.
ब बरोबर बरोबर.
तुम्हासारख्या ते सगळ्याची साथ असल्यावर काही होईल है ना.
हं. नाही, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत म्हणून जर ते आलेलं आहे, परंतु तुमची काय प्रतिक्रिया ते पण आम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे.
हो आलं.
नाही, ते जे बोलले ते सर्व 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 चुकीचंच आहे.
हां
जर ते इथे येऊन जर मग बोलले असतं तर एक वेळेस ते साहजिक होतं की थोडंसं, पण त्यांनी एक साईडची बाजू नाही ऐकताच फक्त एका साईडने सगळं रिपोर्ट्स वगैरे देणं हे बरोबर नाही आहे.
हां हं. हां,
त्याच्यामुळे बघू आता ते काय, पण त्यांना ते पद शोभतच नाही, मी तर असंच बोलेन.
त्यांना हे पद शोभत नाही.
नाही,
मग याच्याबद्दल आता काय तुमच्या अजून काय मागणी बाबा तर सरकारशी किंवा कुठल्या केंद्र सरकारशी किंवा केंद्रीय महिला आयोग असतं त्याच्याकडे काय तुमच्या मागण्या वगैरे काय असेल तर थोड्या सांगा थोड्या.
मागणी आमच्या त्याच्याच एस आय टी किंवा न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे आणि आम्हाला सगळे रिपोर्ट्स वगैरे सगळे भेटले पाहिजेत
हां हां
आणि ते केस बीडच्या पोलीस स्टेशनकडे आली पाहिजे, कारण तिकडच्या पोलिसांवरती आमचा बिलकुल पण विश्वास नाही.
हां हां. आता तिथं जे आत्महत्या झालेली आहे ते हॉटेलवर झालेले आहे. हॉटेल ते हॉटेलसुद्धा एकदम चौकातलं हॉटेल आहे,
हो,
हम्म.
तिरंगा हॉटेल आहे ना ते?
नाही, मधुदीप म्हणून, मधुदीप.
हां, मधुदीप. बरं बरं. ते तर हॉटेल फेमस हॉटेल आहे, त्यांच्याच कोणा जर पाहुण्याचं वगैरे हॉटेल आहे असं वाटतं मला. आणि त्या हॉटेलवर ज्या वेळेला ही आत्महत्या झाली ते जे लटकलेलं जे हे होते,
ते आमच्या फॅमिलीतल्या कोणीही पाहिलेलं नाही आहे आणि आमच्या फॅमिलीतले
हां
आम्ही जायच्या अगोदरच दवाखान्यात आणून ठेवलं त्यांनी.
माणसं तिथे पोहोचायच्या अगोदरच त्यांनी ती बॉडी हलवून हॉस्पिटलमध्ये नेलेली.
हां
म्हणजे आमच्या फॅमिलीतले लोक जेव्हा तिथे पोहोचले तेव्हा त्यांना डायरेक्टली हॉस्पिटलमध्ये बोलवण्यात आलं, ना की त्या हॉटेलमध्ये.
हां हां नाही, घरच्या माणसाला अगोदर निरोप दिल्यानंतर तुम्हाला दाखवलं दाख
हां, घरच्या घरचा माणूस जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ते बॉडी हलवायचा अधिकार कोणालाही नसतो.
हां
तर ते आमच्या परस्पर त्यांनी केलं, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्यावरती पहिल्यापासूनच शंका आहे आणि ते आणखीन पण आमचे डाऊट्स त्यांच्यावरती आहेतच, ते संपलेले नाही आहेत आणि ते आणखीन ते डाऊट्स वाढतच चालले.
हं. जरा आपलं एक नाव सांगा जरा.
प्रशांत मुंडे,
प्र प्रशांत मुंडे. आमच्या ताईचं नातं तुमचं आपलं काय?
चुलत भाऊ,
चुलत भाऊ. तुमचं नाव सांगा जरा.
अनिरुद्ध खाडे.
आपलं नातं?
आत्ते भाऊ.
आत्ते भाऊ. तुमचं सांगा.
ऋषिकेश मुंडे, सक्का भाऊ.
सक्का भाऊ. तुमचं दादा?
मी वडील आहे.
हां, वडील आहे. ताई?
आई,
आई आहे.
चुलते,
बरं. त्याच्या बहीण पण डॉक्टर आहेत का असं ऐकलं?
नाही,
चुलत बहीण.
चुलत बहीण.
चुलत बहीण.
चुलत बहीण. बरं बरं. तर धन्यवाद. मी शंकरराव लिंगे, शिवक्रांती टी व्हीसाठी आपण जे आपल्याला योग्य माहिती दिली, काय तुम्ही ज्या भावना तुमच्या आहेत त्या सर्व आमच्या अखिल भारतीय माळी महासंघाच्या आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या, सर्व ओबीसी समाजाच्या, सर्व महात्मा फुले विचारांच्या, सर्व मानव जातीला हा म्हणजे आम्हाला त्याचा अत्यंत दुःख झालेलं आहे आणि त्या दुःखात आम्ही सामील आहोत. धन्यवाद.